नमस्कार, युट्यूबर व्हायचं आहे, ऐका माझे अनुभव या सिरीजमधला आजचा माझा पाचवा व्हिडिओ आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी माझा मेन कॅमेरा म्हणजे Asus 6Z smartphone जो आहे माझा त्याची माहिती दिली, मी तो का घेतला. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझा अजून एक कॅमेरा आहे म्हणजे DJI osmo action 1 नावाचा जो action camera आहे त्याची मी तुम्हाला माहिती देणार आहे. आणि त्याची माहिती देताना त्याला मी कोणकोणत्या ॲक्सेसरीज वापरतो, तो घेताना मी काय विचार केले, हे सगळं तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला माहिती मिळेल की action camera म्हणजे काय, तो घेताना काय विचार केला पाहिजे आणि त्याला कोणत्या ॲक्सेसरीज लागतात. आता दिवसेंदिवस टेक्नॉलॉजी बदलत चाललेली आहे, पण बरेचसे फंडामेंटल सेमच राहतात, त्यामुळे तुम्हाला काहीतरी मार्गदर्शन मिळावं हा यामागचा हेतू आहे. तर माझ्या कॅमेऱ्याचं नाव आहे DJI osmo action 1. आता DJI कंपनीबद्दल बोलायचं झालं, चायनीज कंपनी आहे. चायनीज टेक्नॉलॉजी म्हणजे खास करून इलेक्ट्रॉनिक सेक्टरमध्ये खूप पुढच्या लेवलची टेक्नॉलॉजी चायनीज लोकांनी अचीव केली. त्यापैकीच एक कंपनी म्हणजे DJI. आता आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहिती असेल की DJI ही ड्रोन्स तयार करणारी कंपनी आहे. ड्रोन्समध्ये ते लीडर आहेत. सुरुवातीला मला पण action camera म्हणजे काय माहिती नव्हतं. मग मी जेव्हा चॅनल सुरू केलं तेव्हा सुरुवातीला घेतला स्मार्टफोन. त्यानंतर अनेक लोक विचारायला लागले, गोप्रो घेतला का, गोप्रो घेतला का. मला काय म्हणजे खरं तर गोप्रो साधारण माहीत होतं की छोटासा कॅमेरा असतो, पण त्याचा नेमका उपयोग काय, नेमकं त्याचे काय फायदे तोटे आहेत हे तर काय माहिती नव्हतं. मग तसेच माझ्यासारखे अनेक लोक इथं असणार आहेत, मग त्यांना साधारण माहिती मिळेल, हा पण आजच्या या व्हिडिओचा उद्देश आहे. मग काय झालं, मी त्याचा अभ्यास करायला सुरुवात केली की गोप्रो म्हणजे काय, म्हणजे थोडे थोडे मी व्हिडिओ बघायचोच यूट्यूबसाठी स्मार्टफोन शूटिंगचे वगैरे. तेव्हा म्हणलं ह्या ॲक्शन कॅमेऱ्याचे पण व्हिडिओ बघूया. पण मुळातच माझं जे बजेट होतं ते माझ्या फोनमध्ये संपलेलं आणि त्याला काही ॲक्सेसरीज घेतलेल्या त्यामध्ये संपलेलं. म्हटलं आता आणि नवीन कुठला कॅमेरा घ्यायचा. आणि तज्ज्ञ म्हणतात तसं की तुमच्याकडे जो कॅमेरा आहे त्यातच तुम्ही सुखी राहा. पण प्रत्येक क्षेत्रातला प्रत्येक माणूस आपल्या व्यवसायासंबंधी किंवा आपल्या आवडीसंबंधी दिवसेंदिवस नवीन नवीन गोष्टी ॲड करायचा प्रयत्न करतो. अगदी गृहिणी जरी असली तरी गृहिणी नवीन नवीन भांडी घेत असते, भले आधीच्या भांड्यामध्ये सगळं काम होत असेल, नवीन चमचे वाट्या. तसाच काहीसा प्रकार आहे की मी पण मग विचार करायला लागलो की आपल्याला गोप्रो घेता येईल का, किंवा मग गोप्रो पण प्रसिद्ध कंपनी आहेच. पण मग नंतर व्हिडिओ बघता बघता असं लक्षात आलं की आता ॲमेझॉनवर सेल सुरू आहे. म्हणजे मी साधारण 2020 साली स्मार्टफोन घेतला आणि 2021 साली जेव्हा लक्षात आलं की ॲमेझॉनवर या DJI osmo action 1चा सेल सुरू होता. मग मी काय केलं, बघितला, चेक केला तर 17,000त फक्त हा कॅमेरा मिळत होता. मग मला प्रचंड आनंद झाला. इकडे तिकडे जुळवाजुळव केली. पैसे नव्हते असं नव्हे, पण तरी बिनकामाचे का घालावेत असा विचार होता. पण तरी म्हणलं एकदा आता शेवटची हौस करूया, म्हणून मी जुळवाजुळव करून हा DJI Osmo Action 1 camera ॲमेझॉनवरून purchase केला. आणि त्याला लागणारं एक कार्ड, म्हणजे त्याला मेमरी कार्ड घेतलं, ते पण ॲमेझॉनवरूनच घेतलं. ते फास्ट कार्ड लागतं त्याला, हे कारण का 4Kपर्यंत व्हिडिओ हा कॅमेरा रेकॉर्ड करत असतो, त्यामुळे त्याला चांगलं ह्याच्यासाठी फास्ट कार्ड लागतं. ते कोणतं कार्ड घेतलं हे डिस्प्लेमध्ये मी तुम्हाला दाखवेनच. आणि त्याला लागणाऱ्या काही ॲक्सेसरीज पण घेतल्या. साधारण 1000-1200 रुपयाच्या ॲक्सेसरीज आहेत. आता या व्हिडिओमध्ये शेवटच्या भागात मी तुम्हाला त्या ॲक्सेसरीज दाखवीन, त्याचे काय काय उपयोग आहेत नाहीत हे सगळं मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करेन. आणि मी 17,000त हा कॅमेरा मिळतो आहे म्हटल्यावर त्याचे अनेक व्हिडिओ परत बघायला सुरू केले की अरे बापरे, एवढा स्वस्त कॅमेरा काय. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर इतके त्याचे चांगले रिव्ह्यूज आहेत, गोप्रोपेक्षाही रिलायबिलिटी जास्त आहे असं म्हटलं जातं DJI ब्रँडची. GoPro 7ला टक्कर देण्यासाठी त्यांनी हा कॅमेरा काढलेला आहे. पण आम्ही अक्षरशः म्हणजे मला आश्चर्य वाटतं की आजही तो कॅमेरा मोठमोठ्या कॅमेऱ्यांना टक्कर देतो. आजही लोक 2024मध्ये त्याची तुलना आत्ताच्या GoPro 12 किंवा DJI Osmo Action 4 बरोबर करतात. अर्थात त्या कॅमेऱ्यामध्ये खूप चांगले चांगले फीचर आहेत, तरी पण आजच्या काळात पण हा कॅमेरा प्रॅक्टिकल आहे हे ऐकून मलाच खूप भारी वाटते की आपला निर्णय योग्य होता. मग मी तो कॅमेरा मागवला. असा साधारण अशा बॉक्समध्ये आला, छान असं पॅकिंग होतं, स्मार्टफोनला जसं असतं तसं. आणि त्याच्यामध्ये आता कॅमेरा नाही आहे, कॅमेरा हा आहे, केवढासा आहे बघा. आणि त्याच्यानंतर हे डेटा केबल आली, किंवा चार्जिंगसाठी पण तुम्ही वापरू शकता, USB-C आणि रेग्युलर USB. आणि त्याबरोबर काही माउंट्स आले. नंतर हे माउंट्स पण एक्स्ट्रा मिळतात. थोडासा हा असा कर्वड माउंट आहे, तो हेल्मेटवर वगैरे लावायला बरं पडेल, किंवा कुठलाही असा गोल जिथं सरफेस असेल तिथं हा लावायला योग्य ठरेल. आणि दुसरा प्लेन माउंट आहे, ह्याला तुम्ही असं इथं कॅमेरा अडकून हे कुठेही शूटिंगसाठी, मी जसं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की हा कॅमेरा कुठेही माउंट करता येतो, अगदी छोट्यातल्या छोट्या जागेत. हे पण त्या कॅमेऱ्यांचं म्हणजे कोणत्याही ॲक्शन कॅमेऱ्याचं वैशिष्ट्य आहे की कमी छोट्या जागेतून तुम्ही शूटिंग करू शकता.
आणि त्यानंतर बॅटरीचा कंटेनर, छोटी बॉडी असल्यामुळे बॅटरीचा कंटेनर पण लहान आहे. आणि आजची सगळ्यात मोठी आकर्षणाची गोष्ट म्हणजे हा कॅमेरा. केवढासा कॅमेरा बघा. कॅमेरा ही खरं तर हा आत कॅमेरा आहे आणि कॅमेऱ्याच्या बाजूनं ही केज आहे. केज म्हणजे ह्याचं रक्षण करण्यासाठी ही प्लास्टिक किंवा कुठल्या तरी कंपोजिट मटेरियलची केज आहे. त्यामुळे बऱ्यापैकी कुठूनही पडला बिडला पाडून बघू नका, पण तर त्याचं रक्षण होतं. म्हणजे चांगली बॉडी आहेच. आणि केजच्या आत केज उघडल्यानंतर हा कॅमेरा आहे. केवढासा कॅमेरा आहे बघा. टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली आहे की एवढ्याशा कॅमेऱ्यात काय काय बसवलं आहे हे तुम्ही जर बघितलं तर थक्क व्हाल. इतकं तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे. त्यानंतर हा माउंट खाली इथं तुम्ही ट्रायपॉड वगैरे लावण्यासाठी हा केजलाच त्यांनी माउंट दिलेला आहे. गोप्रोच्या काही मॉडेलना त्या कॅमेऱ्याच्या बॉडीलाच हे अटॅच केलेलं आहेत, पण इथं केजला अटॅच केलं आहे. त्याचा काय फरक पडत नाही. इथं आपण असा ट्रायपॉड वगैरे इथं अडकवू शकतो. म्हणजे त्याचे जे ॲक्शन कॅमेराचा जो माउंट आहे तो इथं अडकून तुम्ही इथं ट्रायपॉड अडकवू शकता. दाखवतो तुम्हाला. हे बघा किती सुंदर असा सेटअप तयार होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा सेटअप बघताना आपल्याला पण लाजल्यासारखं होत नाही. सुरुवातीला व्लॉगिंग करताना काहीतरी मोबाईल, त्याच्यावरती तो माईक वगैरे हे सगळं घेऊन जाताना आपल्याला बावरल्यासारखं होतं. पण एवढंसं घेऊन जाताना आपल्यालाही फायदा होतो, समोरच्यालाही काय वाटत नाही की या माणूस कॅमेरा वापरतोय. अनेक लोकांना आधी आत्तापर्यंत तरी माहीत नव्हतं, आता हळूहळू समजायला लागले. त्यामुळे तो एक फायदा आहे. आणि छोटासा सेटअप आहे, कुठेही घेऊन जाऊ शकता. आणि हा असा छोटा हा माझा उलांजीचा ट्रायपॉड आहे, तो वापरून एक छान असा सेटअप तयार होतो. मस्त शूटिंग तुम्ही करू शकता. माझे बरेचसे व्हिडिओ मी ह्याच्यावर शूट केलेले आहेत, त्यामुळे तुम्ही बघा. तुम्ही खेतोबाचा माझा जो व्हिडिओ आहे सगळ्यात पहिला जो मी ह्याच्यावर शूट केला होता, त्याच्यानंतर माझ्या ट्रॅव्हल प्लेलिस्टमधले जवळजवळ 80% व्हिडिओ मी या DJI Osmo Action वर शूट केलेले आहेत. आता प्रश्न होता माझ्या पुन्हा पहिल्या स्टोरीकडे येऊया की जेव्हा माझ्याकडे स्मार्टफोन होता तेव्हा मला ट्रॅव्हल व्हिडिओ करताना माझ्या मनात काय काय विचार आले. एकतर बाहेरून खूप ऐकलेलं होतं की तुम्ही गोप्रो का घेत नाही किंवा action camera का घेत नाही. पण त्यानंतर थोडा रिसर्च केल्यावर लक्षात आलं, एकतर ट्रॅव्हल व्हिडिओसाठी जेव्हा तुम्ही बाहेरचे व्हिडिओ करणार असाल किंवा जिथं कुठं ॲक्शन आहे, मी आता ह्या ॲक्शन कॅमेराबद्दल माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये बोललेलोच आहे, पण अधिक सांगतो की जिथं कुठं ॲक्शन आहे, जिथं कुठं मुवमेंट आहेत, स्पोर्ट्स आहेत, किंवा छोट्या जागेतून शूटिंग करायचं आहे किंवा थर्ड पर्सन पर्स्पेक्टिव्ह म्हणजे कॅमेरा कुठेतरी वरती माउंट केला आहे, आपल्या अंगावर पण माउंट करतात काही जण, अंगावर पण वेगवेगळे माउंट वापरून तुम्ही कॅमेरा लावू शकता, डोक्याला लावू शकता. काही जण अक्षरशः तोंडात पण एक माउंट मिळतो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, गोप्रोचा माउंट मिळतो त्याला किंवा इन्स्टाचा पण मिळतो, की त्यातून पण तुम्ही कॅमेरा अटॅच करून आपल्या हातात आपण काय करायला लागलो आहे तो माउथ माउंट वापरून पण अनेक लोक शूट करतात. त्याला POV म्हणतात. POV म्हणजे पॉईंट ऑफ व्ह्यू, की आपण स्वतः काय करताना लोकांना दाखवायचं, एखादी गोष्ट करताना, ट्रेकिंग करताना, एखादी रेसिपी करताना असं जरी दाखवायचं असेल तरी पण काही जण तशा प्रकारे वापरतात. त्याचे अनेक उपयोग आहेत action camera वापरण्याचे, तर ते तुम्ही नेटवर समजू शकतीलच. पण वेळोवेळी मी पण एक व्हिडिओ नक्की करीन की action camera कसा वापरायचा किंवा त्याचे काय काय उपयोग करता येतील याचा एक व्हिडिओ करण्याचा प्रयत्न असेल. पण तोपर्यंत तुम्ही माझे ट्रॅव्हल प्लेलिस्टमधले सगळे व्हिडिओ बघा आणि तुम्हाला काही शंका आली की कुठल्या ठिकाणी तुम्हाला वाटलं की कॅमेरा कुठं कसा वापरला आहे तर मला नक्की विचारा. आणि सगळ्यात आवर्जून सांगावं असं वाटतं म्हणजे गाडीतून शूटिंग करताना, म्हणजे मी तुम्हाला माझे बरेच शूटिंगमध्ये कारचे शॉट दिसतील, कारमधनं शूटिंग केलेलं दिसेल, ते 99% शूटिंग हे सगळं मी या ऑस्मो ॲक्शन 1वर केलं. तिथे एक माउंट लावलेला आहे, सक्शन माउंट मिळतो, तो माउंट वापरून मी ते शूटिंग केलेलं आहे, त्यामुळे तसाही त्याचा वापर करता येतो. आणि मग हा कॅमेरा घेताना पूर्वी विचार काय होते की ट्रॅव्हल व्हिडिओसाठी हा कॅमेरा योग्य ठरेल, एकतर हलका आहे, छोटा सेटअप आपला होईल. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ह्याची म्हणजे ह्याला ड्युअल स्क्रीन आहेत, दोन्ही बाजूला स्क्रीन असल्यामुळे आता सध्या सगळ्याच ॲक्शन कॅमेऱ्यांना ड्युअल स्क्रीन येतात की आपण व्लॉगिंग करताना आपण स्वतःला दाखवताना आपण कसं दिसतोय, आपलं थोडक्यात आपलं फ्रेमिंग बघण्यासाठी या ड्युअल स्क्रीनचा उपयोग होतो. म्हणजे या कॅमेऱ्यामध्ये इथे एक स्क्रीन दिली आहे पुढं आणि इथं मोठी स्क्रीन आहे, तुम्हाला दाखवतो. बघा, इथे एक मोठी स्क्रीन आहे आणि इथं एक छोटी स्क्रीन आहे असं. त्यामध्ये आता आपण शूटिंग करताना बघू शकतो की आपण आत्ता ह्याच्यामध्ये कसं दिसतोय. आता ह्याचा कसा आहे, वाईड अँगल लेन्स असल्यामुळे बऱ्यापैकी ह्यात दिसतंच नाही असं नाही, पण तरी पण फ्रेमिंगला बरं पडतं. आपल्या आजूबाजूला कोण असेल त्यांना आपल्याला दाखवायचं असेल तर खास करून हे वाईड अँगल म्हणजे हा फ्रेमिंगसाठी फ्रंट स्क्रीन उपयोगाची ठरते आणि त्याचा अनेक उपयोग आहेत, वेळोवेळी मी ते सांगेनच. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचं स्टॅबिलायझेशन. स्मार्टफोनच्या तुलनेत तुम्ही धावत पळत शूटिंग करणार असाल, मी जिथं मगाशी म्हटलं की ॲक्शन जिथे जिथं आहे, जिथे जिथं मुवमेंट आहे तिथं तिथं तुम्ही हा कॅमेरा वापरू शकता. चालायचं असेल, पळायचं असेल, अनेक प्रकारचे स्पोर्ट्स असतील, हे सगळे जर आपल्याला शूट करायचे असतील, स्वतः शूट करायचे असतील, ट्रेकिंग दाखवायचं आहे, हायकिंग दाखवायचं आहे, डोंगरावर जायचं आहे, तर सगळ्या ठिकाणी हा कॅमेरा उपयुक्त आहे. ह्याचे काही तोटेही आहेत, ते मी सांगणार आहे. हे शूटिंग करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्टॅबिलायझेशन, की चित्र स्थिर पाहिजे. आज लोकांचे डोळे दुखतात, लोकांना चित्र स्थिर बघायला आवडतं. विचित्र तुम्ही काहीतरी दाखवलं की माणसं 1-2 मिनटात व्हिडिओ बंद करतात. तर पहिला महत्त्वाचं म्हणजे स्टॅबिलिटी खूप महत्त्वाची आहे. तर ह्यामध्ये जो सॉफ्टवेअर प्रोग्राम असतो या कॅमेरामध्ये, त्याचं स्टॅबिलायझेशन इतकं छान आहे. आता या DJI बाबतीत बोलायचं झालं तर रॉक स्टेडी नावाचं स्टॅबिलायझेशन त्यांचं आहे, अतिशय उच्च दर्जाचं आहे. गोप्रोचं पण चांगलं आहेच, इन्स्टा कंपनी पण चांगली आहे, इन्स्टाची पण कॅमेरे खूप भारी आहेत आणि इतर पण छोट्या छोट्या कंपन्या आहेत. आका असो, कॅसन, IZI अशा दिवसेंदिवस नवीन नवीन कंपन्या येत असतात. पण साधारणपणे यात लीडर हे DJI, GoPro, Insta हे तीन याच्यामध्ये लीडर आहेत action camera सेगमेंटमध्ये. जसं सांगितलं की स्टॅबिलिटी तर छान आहेच, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वॉटरप्रूफ. हा कॅमेरा असतो वॉटरप्रूफ, त्यामुळे तुम्ही पावसात वापरू शकता, तुमच्या धबधब्यात वापरू शकता, नदीत वापरू शकतात. फक्त तो फुटणार नाही, बुडणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायला लागेल. पण अनेक प्रकारचे पाण्यामध्ये जर तुम्हाला शूटिंग करायचं असेल, वेगवेगळ्या प्रकारचे क्रिएटिव्ह शॉट तुम्ही पाण्याच्या ठिकाणी घेऊ शकता. कॅमेरा पाण्यात बुडवू शकता, अगदी 20 मीटरपर्यंत हा कॅमेरा पाण्यात तुम्ही बुडवून अंडर वॉटर शूटिंग करू शकता. त्याच्यानंतर अनेक पर्याय आहेत, धबधब्याच्या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. भरपूर प्रकारच्या टेम्परेचर रेंजमध्ये हा कॅमेरा काम करतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर ट्रॅव्हल व्हिडिओ खास करून तुम्हाला बाहेर शूट करायचे असतील, कारण का हे जे action camera आहेत त्यांचं इंडोर शूटिंग इतकं चांगलं येत नाही. हा, आता काय आहे की दिवसेंदिवस टेक्नॉलॉजी बदलायला लागली आहे. आता गोप्रोचा नवीन गोप्रो 12 किंवा DJIचा ॲक्शन 4 किंवा इन्स्टाचा प्रो S Pro म्हणून एक मॉडेल निघाले. ह्या सगळ्यां इन्स्टाचा खास विशेष करून सेन्सर मोठे आहे त्यांचे, त्यामुळे इंडोर ह्यांचं शूटिंग सुधारलं आहे. पण तुलनेनं तसा विचार केला तर ह्यांचं इंडोर शूटिंग इतकं चांगलं येत नाही. आत्ता म्हणजे हा जोपर्यंत माझा मोबाईल आहे त्याचा विचार केला तर माझं मोबाईलचं शूटिंग या ॲक्शन कॅमेरापेक्षा इंडोर चांगलं येतं. आणि मी आधीच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं की इंडोर शूटिंगसाठी विशेष करून मोठे मिररलेस किंवा जे DSLR कॅमेरे आहेत ते जास्त योग्य ठरतात, पण मोबाईलवर पण चांगलं शूटिंग इंडोर होऊ शकतं. विशेष करून हे जे ॲक्शन कॅमेरे आहेत ते इंडोर शूटिंगसाठी न वापरलेलं केव्हाही चांगलं.
पण याचा अर्थ यात इंडोर शूटिंग होत नाही असं नाही, याच्या दिवसेंदिवस ह्याची टेक्नॉलॉजी सुधारायला लागली. आणि ह्याला एक फिक्स फोकस असतो, म्हणजे सगळं जे चित्र दिसतं त्यातली सगळी वस्तूला समान महत्त्व दिलं जातं, सगळ्या वस्तू फोकसमध्ये दिसतात. आपले इतर कॅमेरा किंवा स्मार्टफोन असेल तर त्याच्यात फोकस असतो, म्हणजे एखादी वस्तूला आपण महत्त्व द्यायचं तर ते मोबाईल आपोआप ठरवतो किंवा आपण मॅन्युअली ठरवतो की कुठल्या गोष्टीला महत्त्व द्यायचं. पण या ॲक्शन कॅमेरामध्ये फिक्स फोकस असतो. फिक्स फोकस म्हणजे काय, तर सगळंच छान स्पष्ट दिसतं. तर त्याचाही फायदा आहे की तोही व्ह्यू बऱ्याच लोकांना आवडतो, तेच तेच म्हणजे छान वाटतं वेगळं बघून. बरेच यूट्यूबर सुरुवातीला प्रसिद्ध झाले की ते लोकांना आश्चर्य वाटायचं की ह्यांचं चित्र एवढं छान स्थिर आणि सगळं असं वाईड अँगलमध्ये दिसतं, हे कसं काय होतं. वाईड अँगलचे पण तोटे भरपूर आहेत, पण फायदे तितकेच आहेत. जास्त चित्र, मोठा लँडस्केप तुम्ही दाखवू शकता, त्यानंतर बघायला छान वाटतं, स्टॅबिलायझेशन जास्त चांगलं असतं वाईड अँगल लेन्सला. त्यामुळे हा सगळा विचार केला तर वाईड अँगल लेन्स पण काय काय वेळेला ट्रॅव्हल व्हिडिओला विशेष करून बघायला छान वाटते. नंतर असे बरेच व्हिडिओ बघून सगळे असे विचार करून मग मी शेवटी हा कॅमेरा निवडला आणि माझी निवड सार्थ ठरली. खूप छान छान व्हिडिओ मला याच्यातून करता आले, भरपूर व्हिडिओ मी याच्यात केलेले आहेत. तुम्हाला काही माझ्या व्हिडिओ संदर्भात माहिती हवी असेल तर नक्की मगाशी सांगितल्याप्रमाणे मला विचारा की हा व्हिडिओ कसा केला किंवा इथं काय वापरलं. माझं काय ज्ञान आदर्श नाही आहे, पण मी पण प्रयोगच केलेत, तुम्हाला इथे ऐकून काही ना काहीतरी फायदा होईल. कॅमेऱ्याची वैशिष्ट्य तर काय खूप आहेत. एकतर मगाशी सांगितल्याप्रमाणे ड्युअल स्क्रीन आहे, त्यानंतर शूटिंगचं ऑप्शन पण चांगले आहेत. 4K 60 frames per second इथपर्यंत तुम्ही रेकॉर्ड करू शकता. एवढासा कॅमेरा 4Kपर्यंत रेकॉर्ड करतो आहे हे ऐकूनच तुम्हाला आश्चर्य वाटेल. त्यानंतर बऱ्याच गोष्टी आहेत, व्हॉईस कंट्रोल आहेत, व्हॉईस कमांड आहेत, स्टॅबिलायझेशन छानच आहेत. फोटो पण बऱ्यापैकी काम चलाव येतात, अगदी भारी फोटो येत नाहीत पण ह्यात फोटो पण तुम्ही चांगले काढू शकता. 2-3 एक्सपोजरचे फोटो काढता येतात. फोटो एक्सपोजर ब्रॅकेटिंग म्हणून ऑप्शन वगैरे आहेत, पण ते आपण फारसे वापरत नाहीत. पण ते येतं इथं बाजूला क्विक स्विच नावाचं बटन आहे, ते क्विक स्विच बटन वापरून तुम्ही आपले आवडते सेटिंग एका बटनावर बदलू शकता. म्हणजे तुम्ही एका सिच्युएशनसाठी एखादं सेटिंग करून ठेवलं असेल तर ते सेव्ह करून ठेवता येते आणि जेव्हा कधी ते सेटिंग तुम्हाला पाहिजे असेल किंवा ती सेम सिच्युएशन कधी आली तर या बटनानं तुम्ही ते शूटिंग मोड बदलू शकता. त्याचबरोबर स्क्रीन पण फ्रंट आणि बॅकमध्ये तुम्हाला स्विच करायचं असेल, म्हणजे फ्रंट स्क्रीन चालू करायची आहे, बॅक स्क्रीन चालू करायची आहे, तरी पण हे बटन या कॅमेरासाठी वापरतात. आता सध्याच्या ॲक्शन कॅमेऱ्यामध्ये दोन्ही स्क्रीन चालू असतात, त्यामुळे तो प्रश्न येत नाही की तुम्हाला फ्रंट स्क्रीन चालू करायची का बॅक स्क्रीन चालू करायची आहे. अगदी हा मोबाईलसारखा तात्पुरता स्लीप मोड आहे, म्हणजे इथं लगेच स्विच ऑन स्विच ऑफ करता येतं, त्यामुळे बॅटरी सेव्ह होते. आता इथं फिल्टर वेगवेगळे लावता येतात. काही जण सूर्यप्रकाशाची तीव्रतानुसार ND filter नावाचे फिल्टर मिळतात, ते काय वापरायची गरज नाही, पण तुम्ही हे करू शकता. त्याचबरोबर ह्याच्यात मॅन्युअल सेटिंग पण तुम्ही करू शकता. एक्सपोजर, व्हाईट बॅलन्स म्हणजे प्रकाश किती ठेवायचा, काय ठेवायचा, हे सगळं ह्याच्यात तुम्ही ॲडजस्ट करू शकता. मी सांगितलं नाही, ही छोटा कॅमेरा आहे पण ह्यात इतकं काय काय आहे की म्हणजे काय तुम्ही विचार करू शकत नाही. अनेक सोयीसुविधा आहेत.